महाराष्ट्रीयन कस्टमर आले की त्यांना Jalan Mega Mart कसं वाटलं आहे, म्हणजे की तुम्ही सगळे प्रॉडक्ट घेतले तर त्याच्यात तुम्ही सॅटिस्फाईड आहात का, रेंज वाईज, क्वालिटी वाईज? नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या Jalan Mega Mart मध्ये. मी तुमची मैत्रीण वैशाली चव्हाण पुन्हा एकदा छानशा व्हिडिओ सोबत आली. मंडळी, तुम्हाला बिझनेस करायचा आहे ना, तुम्ही एकदम रिअल प्लॅटफॉर्म शोधत आहात तर तुमच्यासाठी Jalan Mega Mart खूप बेस्ट असणार आहे. आणि आज मी तुम्हाला लाईव्ह दाखवणार आहे आपले महाराष्ट्रीयन कस्टमर आले की त्यांना Jalan Mega Mart कसं वाटलं आहे, आपण त्यांच्यासोबत थोडंसं डिस्कस करणार आहे. तर नमस्कार सर, कसे आहात?
नमस्कार मॅडम. खूप छान.
अच्छा. तर तुम्ही कसे आले इथे?
ते कपडे घेण्याकरिता आले.
कपडे म्हणजे कपड्यांचा बिझनेस करू इच्छिता तुम्ही?
हो, बिझनेस.
अच्छा. तर सर, कपड्याचा बिझनेस करण्याचं म्हणजे आता स्टार्टिंग आहे का तुमचं?
हो, स्टार्टिंग.
अच्छा, स्टार्ट केलं आहे. तर तुम्हाला Jalan Mega Mart कसं माहिती पडलं?
ते आम्ही यूट्यूबवर पाहिलं होतं अगोदर.
अच्छा. Thank you so much sir.
आणि
YouTubeवर त्यांनी पण बघितलंय. म्हणजे असेच तुम्हाला जर कनेक्ट व्हायचं असेल तर नक्की व्हिडिओला सबस्क्राईब करत जा, लाईक करत जा, शेअर करत जा. नवीन अपडेट येत असेल ना तर नक्की तुम्हाला कळत असेल की नेमकं Jalan Mega Mart मध्ये कुठले कुठले प्रॉडक्ट आहेत. तर सर, तुमचं नाव काय?
गणेश बन्सपाल.
अच्छा, गणेश सर आहेत. तर तुमचा आता नवीन स्टार्टअप आहे, तर काय काय ठेवणार तुम्ही दुकानात?
आम्ही कुर्तीज, लॅगीज आणि पेटीकोट वगैरे.
हम्म. हा हा. अच्छा, म्हणजे की कुर्ती, लेगीज, पेटीकोट वगैरे, लेडीजचं सगळ्या वस्तू ठेवणार.
लेडीजचं सगळं.
अच्छा, सगळे प्रॉडक्ट ठेवणार. तर तुम्हाला Jalan Mega Mart कसं वाटलं?
खूप छान वाटलं.
अच्छा, म्हणजे की तुम्ही सगळे प्रॉडक्ट घेतले तर त्याच्यात तुम्ही सॅटिस्फाईड आहात का, रेंज वाईज, क्वालिटी वाईज?
हो, इथल्या रेंज खूप छान आहे, क्वालिटी पण छान आहे आणि आम्ही सॅटिस्फाईड आहे.
हम्म हम्म. अच्छा. जर आमच्याकडून काही चूक झाली असेल तर त्याच्यासाठी मी माफी मागते सर, त्याच्यासाठी सॉरी. काही म्हणजे मिस्टेक आम्ही काही ऍड करू शकतो तर तेही तुम्ही आम्हाला सजेशन सांगू शकतात.
नाही.
जर तुम्ही तुमच्या एरियातले जे आजूबाजूचे लोक असतात तर त्यांना तुम्ही सांगू शकता की एकदा Jalan Mega Mart मध्ये जा म्हणून.
हो, सांगू शकतो.
अच्छा. तर नेमकं तुम्ही आजूबाजूच्या लोकांना सजेशन करा की एकदा Jalan Mega Mart मध्ये जा. आणि सगळे प्रॉडक्ट तुम्ही पर्चेसिंग केले तर त्याच्यात तुम्हाला असं वाटलं की रेंज वाईज क्वालिटी चांगली आहे का?
हो,
रेंज वाईज क्वालिटी वगैरे व्यवस्थित आहे?
खूप व्यवस्थित.
व्यवस्थित आहे. अच्छा. बरं, thank you so much sir, तुमचा थोडा मूल्यवान वेळ घेतल्याबद्दल.
Thank you.
तर मंडळी, तुम्ही बघू शकता म्हणजे की तुम्हीही आमच्यासोबत कनेक्ट होऊ शकतात. मराठी व्हिडिओ आहेत तर त्याच्यात मी बोलते, तर तुम्ही मला सपोर्ट करा. आणि नक्की तुम्हाला जर बिझनेस ग्रोथ करायचा असेल तर नक्की एक रिअल मॅन्युफॅक्चरर सोबत जोडूनच करा, कारण तुम्हाला सगळ्या व्हरायटीज एका छताखाली मिळत असतात. साडी, सूट, लेहंगा, किड्सवेअर, मेन्सवेअर, इथेनिक वेअर पर्यंत सगळ्या व्हरायटीज मिळत असतात मंडळी. तर नक्कीच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. अशा सुंदरशा व्हिडिओ सोबत आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.